शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायामध्ये आपल्या जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. शिव म्हणजे देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थकी व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्यामध्ये या पवित्र पर्वामध्ये शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचे पारायण आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये एक वेळा तरी अवश्य करावे. शिवलीलामृत या ग्रंथाचे तुम्ही सात दिवसाचे पारायण करू शकता, तीन दिवसांचे पारायण करू शकता आणि एक दिवसाचं पारायण सुद्धा करू शकता. श्रावण महिन्यामध्ये एक दिवसाचं पारायण तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी करू शकता, पण जर तुम्हाला शक्य झालं तर श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीलामृताचं एक दिवसाचं पारायण करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासारखे तुम्हीच भाग्यवान असाल. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये चार श्रावणी सोमवार आलेले आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर ह्या चारही श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करा. पण हे शक्य नसेल तर तुम्ही बसता उठता म्हणजे जो पहिला श्रावणी सोमवार आहे आणि जो शेवटचा श्रावणी सोमवार आहे या दोन सोमवारी तुम्ही पारायण करू शकता. हेही शक्य नसेल तर या चारपैकी कोणत्याही एका श्रावणी सोमवारी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक दिवसीय shivlilamrut parayan कसे करावे, मग ते तुम्ही श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करा, कोणत्याही वारी करा किंवा श्रावणी सोमवारी करा. हे पारायण करत असताना संकल्प कसा करायचा, या पारायणाचं उद्यापन कसं करायचं, नियम काय आहेत, वाचनाची वेळ काय आहे, पारायण झाल्यानंतर कोणकोणत्या आरत्या करायच्या आहेत, नैवेद्य काय दाखवायचा आहे आणि पूजा मांडणी जर तुम्ही केली तर त्याची उत्तर पूजा कशी करायची आहे, अशी सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. सुरुवात नियमांपासून करूया. बघा, नियमांना कधीही घाबरून जाऊ नका, कारण देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. त्यामुळे जी काही व्रतवैकल्य सेवा तुम्ही श्रावण महिन्यामध्ये किंवा इतर वेळी करता तर ते करत असताना घाबरू नका. मनामध्ये श्रद्धा ठेवा, भाव ठेवा आणि तुम्ही जशा पद्धतीने सेवा करता त्याच पद्धतीने करा. कारण मी काय सांगते, अजून कोणी काय सांगते, अजून कोणी कोणत्या पद्धतीने करतंय तसंच तुम्ही करावं असं नाही. जे मी सांगते, जे दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ते बरोबर आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं असं अजिबात नाहीये. तुम्ही जे करताय ते सुद्धा बरोबर आहे, जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ते सुद्धा बरोबर आहे. कारण प्रत्येकाची भक्ती करण्याची, देवपूजा करण्याची, पारायण करण्याची, पूजा मांडणी करण्याची, सेवा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. त्यामुळे चूक बरोबर, माझ्याकडून असं झालं, माझ्याकडून तसं झालं, देव मला शिक्षा देणार, असं होणार, हे काहीही विचार मनामध्ये आणू नका. कारण देव हा कधीच कोणाला शिक्षा देत नाही किंवा कधीच कोणाचं वाईट करत नाही.
कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. एक दिवसीय पारायण करताना त्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, त्या दिवशी परान्न घ्यायचं नाहीये आणि त्या दिवशी जेवण करत असताना त्या दिवशीच्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचा वापर आपल्याला करायचा नाहीये. एवढेसेच साधे आणि सोपे नियम आहेत. बाकी इथेच झोपायचं, गादीवरच नाही झोपायचं, असंच करायचं तसंच करायचं असे कोणतेही नियम नाहीयेत. आणि पूजा मांडणीसुद्धा, तुमचं घर मोठं आहे, तुमच्याकडे पूजा मांडणी करण्यासाठी वेळ आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकता तरच तुम्ही पूजा मांडणी करा, नाहीतर जिथे आपण श्रावणी सोमवारची पूजा करणार आहोत तिथे समोर बसूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे किंवा देवघरासमोर बसून हे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. हे पारायण करत असताना शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे असतील तर ते घालण्याचा प्रयत्न करा, ते नसतील तर फिकट रंगाचे जे कोणते कपडे असतील ते तुम्ही घाला, पण काळ्या रंगाचे कपडे घालू नका. पारायणाला बसताना बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. ग्रंथ ठेवण्यासाठी चौरंग, पाट किंवा जे ग्रंथ ठेवण्याचं आसन असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. वाचायला सुरुवात करताना सुरुवातीला ग्रंथाचं पूजन करायचं आहे आणि त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. पारायणाची सुरुवात संकल्पापासून करायची आहे. उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल घ्यायचं आहे. सुरुवातीला गणपतीचं स्मरण, त्यानंतर कुलदेवीचं आणि नंतर आपल्या गुरूंचं, म्हणजे गणपतीचा मंत्र, तुमच्या कुलदेवीचा मंत्र आणि आपल्या गुरूंचा मंत्र जो कोणता असेल तो एक एक वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुमची जी कोणती इच्छा असेल ती महादेवांना सांगायची आणि ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हे पारायण माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी विनंती सुद्धा तुम्हाला करायची आहे. याचबरोबर तुम्ही एक पेक्षा जास्त पारायण जर या श्रावण महिन्यामध्ये करणार असाल तर त्याचा उल्लेख सुद्धा करायचा आहे. जसं की पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट या श्रावण महिन्यामध्ये मी शिवलीलामृताचे सात पारायण करणार आहे, तीन पारायण करणार आहे किंवा एक पारायण करणार आहे आणि ते किती दिवसांचे करणार आहे याचा सुद्धा उल्लेख करायचा. जसं की सात सात दिवसांचे मी तीन पारायण करणार आहे या महिन्यामध्ये, किंवा मी तीन तीन दिवसाचे पाच पारायण करणार आहे, किंवा मी एक दिवसीय पाच पारायण करणार आहे असा उल्लेख आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर हातातील पाणी जे आहे ते तामणामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. हा झाला आपला संकल्प. आता शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्ही सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिशय उत्तम आहे. एक दिवसाचं पारायण करण्यासाठी साडेपाच ते साडेसहा किंवा सात तास तुम्हाला लागू शकतात, शेवटी तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. काही कारणाने ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर दुसरी उत्तम वेळ म्हणजे प्रदोष काळ. प्रदोष काळ म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या पंचेचाळीस मिनिटं अगोदर आणि पंचेचाळीस मिनिटं नंतर किंवा दीड तास अगोदर आणि दीड तास नंतर ही जी वेळ असते, जसं की साडेचार ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही पारायणाला कधीही सुरुवात करू शकता. आता प्रदोष काळ संपल्यानंतरही जर तुमचं पारायण सुरू असेल ते चालू असू द्या, पण या प्रदोष काळामध्ये पारायणाची सुरुवात करण्याचा प्रयत्न करा.
बाकी या वेळेमध्ये सुद्धा तुम्हाला काही कारणाने हे पारायण करणं शक्य नसेल तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही हे एक दिवसीय पारायण करण्याचा प्रयत्न करा. पण आवर्जून या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी शिवलीलामृताचं पारायण आपल्या वास्तूमध्ये, राहत्या घरामध्ये नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. पारायण झाल्यानंतर परत ग्रंथाचं पूजन करायचं आहे, ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. ग्रंथाला काहीही गोडाचा, जसं की तुम्ही पेढ्याचा, साखरेचा, दूध साखरेचा, कोणत्याही फळाचा नैवेद्य दाखवू शकता आणि त्यानंतर आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर महादेवाची आरती करायची आहे. मी तरी महादेवाची लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही जी आरती आहे ना ती करते. तुम्हाला जी कोणती भगवान शिवशंकरांची आरती आवडत असेल किंवा येत असेल ती तुम्ही म्हटली तरी सुद्धा चालते. आणि जो काही दाखवलेला नैवेद्य आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे आणि त्या पोथीला, देवाला सर्वांनी नमस्कार करायचा आहे आणि मग आपलं आसन जे आहे ते सोडायचं आहे. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत. तर एक दिवसीय पारायण करताना हे पंधरा अध्याय पहिल्या अध्यायापासून पंधराव्या अध्यायापर्यंत वाचन होईपर्यंत जागेवरून उठायचं नाहीये, कोणाशी बोलायचं नाहीये किंवा फोन वगैरे या सुद्धा गोष्टी उचलायच्या नाहीयेत. पूर्ण हे पंधरा अध्याय वाचून झाल्यानंतरच तुम्हाला दुसऱ्यांशी बोलायचं आहे किंवा मध्ये उठायचं आहे. हे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक दिवसाचं पारायण करू नका, मग तुम्ही तीन दिवसांचं किंवा सात दिवसांचं पारायण करू शकता. पण असं विचारू नका की एक दिवसाचं पारायण सकाळी अर्धे अध्याय वाचायचे का, संध्याकाळी अर्धे अध्याय वाचायचे का, असं नसतं. एक दिवसाचं पारायण म्हणजे एका बैठकीमध्ये संपूर्ण पंधरा अध्याय जे आहेत ते तुम्हाला वाचायचे आहेत आणि आरती नैवेद्य करूनच तुम्हाला तुमचं आसन सोडायचं आहे आणि इतरांशी तुम्हाला बोलायचं आहे. आता बऱ्याच जणांना खाली बसण्याचा प्रॉब्लेम आहे, खाली बसणं शक्य होत नाही, तर अशा ताई व दादांनी टेबल खुर्चीवर बसून पारायण केलं तरी सुद्धा चालतं. तुम्ही टेबल खुर्चीवर बसून कुठेही पारायण करा, पण देवासमोर किंवा जिथे तुम्ही श्रावणी सोमवारची पूजा केलेली आहे तिथे दिवा, धूप, अगरबत्ती नक्की तुम्ही लावा. आपलं पारायण पूर्ण होईपर्यंत देवासमोर दिवा तेवत असायला हवा आणि धूप अगरबत्ती जशी जशी संपेल तशी तशी तुम्ही परत परत ती लावू शकता. शिवलीलामृत ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगळी आहे. तुम्हाला जर स्पेशली स्पेसिफिक असा वेगवेगळा प्रॉब्लेम असेल तर त्या त्या प्रॉब्लेमसाठी संपूर्ण श्रावण महिना तुम्ही तो अध्याय दररोज सुद्धा संकल्पयुक्त वाचू शकता. जसं की तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करा श्रावणाच्या आणि संपूर्ण श्रावण महिना रोज तो अध्याय तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. तुमची ती जी काही समस्या असेल ती दररोज तुम्ही महादेवाला बोलून दाखवा आणि त्यातून बाहेर काढण्याची प्रार्थना नक्की करा.
शिवलीलामृताचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती संकट टळतात. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतील व आपले गेलेले गतवैभव आपल्यास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून आपली सुटका मिळेल, म्हणजे रोगमुक्तीसाठी हा अध्याय तुम्ही पठण करू शकता. नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. दहावा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. अकराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान समाजामध्ये वाढेल. बाराव्या अध्यायामध्ये आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाच बाधा नष्ट होईल. तेरावा अध्याय पठण केल्याने अध्यात्माची गोडी लागेल, अडलेली कामे मार्गी लागतील. चौदाव्या अध्यायाच्या पठणाने गुरुकृपा आपल्यावर होईल आणि याच सोबत विद्येची प्राप्ती सुद्धा होईल. शिवलीलामृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. या प्रकारे या पंधरा अध्यायांची फलश्रुती आहे. I hope तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल आणि निसंकोचपणे नियमांना न घाबरता या श्रावण महिन्यामध्ये एक तरी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण तुम्ही तुमच्या वास्तूमध्ये नक्की कराल अशी अपेक्षा करते आणि आपली रजा घेते. नमस्कार. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी साधी व सोपी पूजा कशी करावी, शिवामूठ कशी अर्पण करावी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये केली जाणारी सर्व व्रतवैकल्य, पारायण, पूजा, नागपंचमी जे काही सणवार श्रावण महिन्यामध्ये येतात ती सर्व माहिती असणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच चॅनलला भेट द्या व व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. नमस्कार.